नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आहे बहिणीकडे सत्यनारायणाची महापूजा, त्यासाठी मी इथे तिच्याकडे आले आणि सर्वात पहिले आपण पाहूया महाप्रसादासाठी काय काय बनवलं आहे ते. ही आहे चवळीची भाजी. त्यानंतर इथे आहे या टोपामध्ये आहे डाळ, ही आहे वडी, वडी ही आहे वडी. त्यानंतर हे आहे मिरची, पुन्हा हे आहे बटाट्याची भाजी, ही खाली आहे डाळ याच्यामध्ये. त्यानंतर इथे आहे हा याच्यात कुकरमध्ये आहे भात आणि याच्यामध्ये आहे हिरव्या वाटाण्याची भाजी आणि ह्या पुरणपोळ्या. तर असं हे सर्व महाप्रसादासाठी बनवलेलं आहे. रांगोळी हा उचलते.
बसून घ्या. चांगलं बसा, व्यवस्थित.
हा.
आयुष्यवान भव, वर्धया पादरक्षो त्र्यंबकं यजामहे
थांबणार आहे. संध्याकाळी ये मग परत मावशीला घेऊन ये.
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
खरंच.
सौभाग्यवती भव, पुत्रवान भव, आयुष्यवान भव, पादरक्षो भव.
हे थांब ना, काय होय.
नाही पंकू.
हम्म.
हा
थांब ना थोडी पूजा होऊ दे.
आता काय परत येणार आहेस तू?
पाया पडून जा ना एकदा. हा माझे काय करायचं घरी जाऊन?
हातामध्ये अक्षता घ्या. विघ्नहर्त्या गणपती बाप्पा ध्यान करा. श्री गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हर ओम गणानां त्वा गणभामे प्रां त्वा पिभामिनां त्वा निगामे कविनां त्वा गृहामे वसो मम. अहमयासमे गर्भधाम त्वमयासमे गर्भधाम रिद्धि सिद्धिसहित महागणपती देवतावाहयामि, स्थापयामि, पूजयामि. अक्षराने गणपती बाप्पा नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. गणपतीची मूर्ती घ्या तामानामध्ये. पाद्यं शुद्धाय गणपतये सांबाय नमः. पाद्यं समर्पयामि. वेदाना परिवेदाय देवाना देवतात्मने आचमं कल्पयामि. तव शुद्धाना शुद्धितवे श्री महागणपती देवताय नमः. आचमनीयं समर्पयामि. सर्वकालुषहीनाय परिपूर्ण सुखात्मने मधुपर्क महादेव कल्पयामि. प्रसिद्ध मे श्री महागणपती देवताय नमः. गोपालकृष्णाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे. ठीक आहे, पंचामृत घ्या. टाकले ना?
हो.
सद्योजाताय नमो नमः. सोडा पाणी. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः. पाच पाय सोडा पंचामृत घ्या भरपूर, एक एक पळी घ्यायचा.
ते तूप आहे ना.
असं दे ना.
खराब होईल ना.
नाही होणार खराब.
सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय नमो नमः. गुणाति समागौरवाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कलाय नमः कलविकणाय नमः बलाय नमः बलविकणाय नमः बलप्रमनोमनाय नमः सर्वभूतनाय नमः ईशान सर्वविद्यानाम ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोधिपति ब्रह्मा शिवम्यास्तु सदा शिवं. बोला पुंडलीक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नमः शिवाय शांत.
पूजा चालू झाली आणि मग मी घरी गेले, कारण आज ना आमचा मंगळागौरीचा पण कार्यक्रम होता, ज्या मी क्लासला जाते तिथे. त्याच्यामुळे मग मला जायचं होतं, तयारी पण करायची होती. मग मी घरी गेले. मंगळागौरीचा कार्यक्रम वगैरे आटपला, मग पुन्हा मी इथे पूजेसाठी आले आणि मग आता इथे दर्शन घेत आहे. मिस्टरांनी घेतलं, आता मी घेते. दर्शन घेऊन झालं की मग थोड्या वेळाने आम्ही इथे सर्वजण एकत्र जेवणार आणि त्यानंतर मग घरी जाणार. तर असा हा सर्व पूजेचा ब्लॉग होता. मंगळागौरीचे व्हिडिओज लवकरच तुमच्यापर्यंत येतील, तुम्हाला पाहायला मिळतील. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.
चमच्याने पिते आराध्या राणी पाणी आणि सतीशरावांचं नाव घेते, मी आहे त्यांची राणी. कसं आहे?
छान छान.
मग आता.